हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर इथे मी एक बटाटा आणि एक टोमॅटो घेतला आहे. तर आज आपल्याला हा बटाटा आणि टोमॅटो मिक्सरच्या भांड्यात फिरून एक छान अशी रेसिपी बनवायची आहे. त्यासाठी एक मीडियम आकाराचा टोमॅटो आणि एक मीडियम आकाराचा बटाटा आपल्याला घ्यायचा आहे. टोमॅटो बटाटा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला टोमॅटो बारीक असा कट करून घ्यायचा आहे. खूप जास्त बारीक कट केला नाही तरीसुद्धा चालणार आहे, कारण की आपण हा नंतर मिक्सरमध्ये फिरून घेणार आहोत. टोमॅटो कट करते तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर इथे पाहू शकता टोमॅटो मी कट करून घेतला आहे. त्यानंतर आपल्याला ह्या बटाट्याचे पिलरच्या साहाय्याने साल काढून घ्यायचे आहे. तर अगदी भन्नाट ही अशी रेसिपी आहे, नक्कीच व्हिडिओ संपूर्ण पहा आणि मला खात्री आहे की तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल. तर पाहू शकता इथे मी संपूर्ण बटाट्याची साल काढून घेतली आहे. आता हा बटाटा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे पुन्हा एकदा. तर इथे मी बटाटा स्वच्छ धुवून घेतला आहे. त्यानंतर आपल्याला हा बटाटा कट करून घ्यायचा आहे. बटाटा आपल्याला कच्चाच घ्यायचा आहे, उकडलेला बटाटा घ्यायचा नाही आहे. तर आता बटाट्याच्या सुद्धा छोट्या छोट्या फोडी आपल्याला करून घ्यायच्या आहेत. मोठ्या फोडी केल्या तरीसुद्धा चालणार आहे, परंतु मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटायला आपल्याला सोपं जाईल, त्यामुळे आपल्याला छोट्या फोडी करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी टोमॅटो आणि बटाट्याच्या लहान लहान फोडी करून घेतल्या आहेत. त्यानंतर आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर आता इथे टोमॅटो आणि बटाटा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतला आहे. आता आपल्याला ह्याची छान अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता पाणी न टाकता ह्याची मी छान अशी बारीक पेस्ट तयार करून घेतली आहे. आता इथे दोन मीडियम आकाराचे कांदे घ्यायचे आहेत. आता कांद्याचे आपल्याला साल काढून घ्यायचे आहे. तर इथे मी दोन्हीसुद्धा कांद्याची साल काढून घेतली आहे. आता इथे व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने आपल्याला हा कांदा कट करून घ्यायचा आहे. असा पातळ आपल्याला हा कांदा कट करून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवते त्याच पद्धतीने तुम्हीसुद्धा हा कांदा कट करून घ्या. ही रेसिपी मी दोन जणांसाठी करत आहे, त्यामुळे इथे मी दोन कांद्याचा वापर करणार आहे. जर तुम्ही जास्त जणांसाठी करत असाल तर तुम्ही जास्त कांद्यांचा वापर केला तरीसुद्धा चालणार आहे.
तर पाहू शकता इथे मी सर्व कांदा कट करून घेतला आहे. आता याला आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर आता इथे संपूर्ण कांदा मी एका बाउलमध्ये काढून घेतला आहे. त्यानंतर जी आपण टोमॅटो आणि बटाट्याची पेस्ट तयार करून घेतली होती ती पेस्ट सर्व यामध्ये घालून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा सफेद तीळ घालायचा आहे. त्यानंतर छोटा चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर इथे लाल तिखट घेतला आहे मी अर्धा चमचा. तुम्ही लाल तिखटऐवजी जर मिरची बारीक करून घेतली, हिरवी मिरची, तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतर धना पावडर घातली आहे. त्यानंतर इथे छोटी वाटी बेसन पीठ घालायचं आहे. त्यानंतर इथे एक चमचा कॉर्नफ्लॉवर घालणार आहे. कॉर्नफ्लॉवर घातल्यानंतर आपल्याला इथे एक छोटा लिंबाची फोड घ्यायची आहे आणि तीसुद्धा यामध्ये घालून घ्यायची आहे. लिंबू ऑप्शनल आहे, जर तुमच्याकडे असेल तर घाला, नाही नसेल तर नाही घातलं तरीसुद्धा चालणार आहे. आता यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला एक्स्ट्राचं पाणी घालायचं नाही आहे. जे आपण टोमॅटो आणि बटाटा घातला होता त्याचं जे पाणी सुटतं त्याला, त्या पाण्यामध्येच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर पाहू शकता असं छान असं हाताने आपल्याला हे एकत्र करून घ्यायचं आहे. आता इथे मला पीठ थोडं कमी वाटते, त्यामुळे मी इथे दोन चमचा अजून बेसन पीठ घेणार आहे. बेसन पीठ यामध्ये टाकलं की पुन्हा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता इथे मी हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता इथे एका साईडला मी गॅसवरती तेल गरम करायला ठेवलं होतं. ज्यावेळेस आपण पीठ हलवायला घेतो त्यावेळेसच तेल गरम करायला ठेवायचं. आता यामध्ये आपल्याला एक एक करून अशी ही भजी सोडून घ्यायची आहे. तर खरंच खूप छान होते ही भजी. यामध्ये आपण जो टोमॅटो आणि बटाटा वा मिक्सरला वाटून घातला आहे त्यामुळे ही भजीची टेस्ट खरंच खूप छान लागते. आणि तुम्हीसुद्धा या अगोदर अशी भजी कधी केली आहे का हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. आता बघा इथं मी भजी सोडून घेतली. आता आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे. त्यानंतर आता ही भजी आपल्याला दोन मिनटं मीडियम गॅसवरती छान अशी तळून घ्यायची आहे.
अधूनमधून अशी पलटून ही आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता एक दोन ते तीन मिनटं मी ही मीडियम गॅसवरती भजी छान अशी तळून घेतली आहे आणि भजीला कलर देखील खूप छान आला आहे आणि तितकीच छान अशी क्रंचीसुद्धा झाली आहे. आता याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता याच पद्धतीने मी दुसरीसुद्धा बॅच यामध्ये तळून घेते. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर पाहू शकता इथे सर्व भजी मी तेलामध्ये सोडून घेते. आता इथे भजी सोडून झाली आहेत. आता गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि दोन मिनटं आपल्याला मीडियम गॅसवरती ही भजी तळून घ्यायची आहे. तर पाहू शकता इथे दोन मिनटं झाली आहेत आणि मी मीडियम गॅसवरती ही भजी छान अशी तळून घेतली आहे. आता ही भजीसुद्धा आपल्याला काढून घ्यायची आहे.
तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही वेगळ्या पद्धतीने भजी बनवायची रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.